रामकृष्ण हरी माऊली, परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत जगद्गुरु संत तुकोबा रायांच्या गाथ्यातील एक अतिशय गोड अभंग, ज्या अभंगाचं नाव आहे कठीण नारळाचे अंग, बाहेरी बाहेरी भीतरी ते चांग. बघा, अतिशय गोड अभंग आहे. या अभंगामधून जगद्गुरु संत तुकोबा रायांनी वेगवेगळ्या प्रकारच्या मनुष्याचं, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तूंचं वर्णन केलेलं आहे. तुकोबाराय इथे सांगण्याचा प्रयत्न करतायत की दिसायला जरी बाहेरून कठोर असलं तरी ज्याच्या अंतःकरणात खरी गोडी असते त्याच मनुष्याला तुकोबारायांनी इथे मौल्यवान म्हटलेलं आहे. बघा, अभंग खूप गोड आहे. तुकोबारायांच्या अभंगाचा जीवन जगत असताना कशा प्रकारे उपयोग होईल, तुकोबाराय आपल्याला या अभंगामधून कुठल्या प्रकारचा संदेश देत आहेत, हा अभंग आपल्याला जीवन जगत असताना काय काय गोष्टी शिकवतो, या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, तुकोबाराय जे काही गोष्टी आपल्याला सांगतायत ते जीवन जगत असताना आपल्या आयुष्यामध्ये तंतोतंत लागू होतात. तुकोबारायांचा गाथा म्हणजे आपल्याला तुकोबारायांनी एका ज्ञानाचा भरघोस सागर दिलेला आहे आणि त्या गोष्टींमधून, त्या ग्रंथामधून आपल्या जीवनामध्ये काय काय गोष्टी आपल्याला घेता येईल, सेवितो हा रस वाटितो आणि का म्हणजे काय काय गोष्टी शिकता येतील आणि त्या आपण दुसऱ्यालाही शिकू शकू, अशा सर्व गोष्टी आपण या अभंगामधून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, या ठिकाणी पहिले आपण अभंग बघूया आणि त्यानंतर बघूया की तुकोबाराय या ठिकाणी आपल्याला काय म्हणतायत. तुकोबाराय म्हणतायत, कठीण नारळाचे अंग, बाहेरी भीतरी ते चांग, तैसा करिका विचार शुद्ध कारण अंतर, वरी काटे फणस फळा, माझी अंतरी जिव्हाळा, मिठे रुचविले अन्न, नये संतत कारण, ऊस बाहेरी दिसे काळा, आत रसाचा आगळा, तुका म्हणे मोलगोडी, काय चाडी वरिल्या खोडी. बघा, किती गोड वर्णन तुकोबारायांनी केलंय. तुकोबारायांनी इथे आपल्याला नारळाचं उदाहरण दिलंय, तुकोबारायांनी इथे आपल्याला फणसाचं उदाहरण दिलंय, तुकोबारायांनी आपल्याला मिठाचं उदाहरण दिलंय, तुकोबारायांनी आपल्याला ऊसाचं उदाहरण दिलंय. तुकोबाराय म्हणता या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या दिसायला बाहेरून कठीण आहेत, कठोर आहेत, परंतु त्यांच्या आतमध्ये अतिशय गोडी भरलेली आहे. ज्याप्रमाणे तुकोबारायांनी पहिल्या ओळीमध्ये म्हटलंय, कठीण नारळाचे अंग, बाहेरी भीतरी ते चांग, तैसा करिका विचार शुद्ध कारण अंतर. बघा, काय गोड वर्णन तुकोबारायांनी केलेलं आहे. म्हणजे बघा, या ओळीमधून तुम्हाला तुकोबारायांच्या अनुभवाविषयी, तुकोबारायाच्या असलेल्या ज्ञानाविषयी अनुभूती येईल की तुकोबाराय किती ज्ञानी होते, त्यांनी किती या समाजामध्ये असणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक निसर्गामध्ये फुलणाऱ्या, उगवल्या जाणाऱ्या, येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा किती सखोल अभ्यास केलेला आहे. तुकोबाराय इथे म्हणताय की ज्याप्रमाणे नारळ बाहेरून दिसतो कठीण, परंतु जेव्हा तुम्ही त्याला फोडताना मायबाप, त्याच्या आतमध्ये गोड असं नारळाचं फळ निघतं, जे कोमल असतं, जे खायला गोड असतं. बाहेरून भले कितीही कठोर वाटला तरी त्याच्या आतमध्ये मात्र अतिशय गोडी असते. इथे तुकोबाराय म्हणताय की बघा, बाहेरून कठोर आहे यावर त्या व्यक्तीची किंमत करू नका, परंतु त्याच्या हृदयामध्ये किती गोडी आहे त्या गोष्टीवरती, त्या मनुष्याची असेल, त्या फळाची असेल, त्या प्राण्याची असेल, ती किंमत ठरली जाते. आणि तुकोबाराय त्यालाच खरा मौल्यवान म्हणतायत. बघा, ज्याप्रमाणे तुम्हाला एखाद्या आजच्या काळातलं उदाहरण द्यायचं ठरलं तर आपल्याला आयुष्यामध्ये असे असंख्य उदाहरणं भेटतील. त्याप्रमाणे एखादा शिक्षक खूप कडक असावा, खूप शिस्त लावणारा असावा, परंतु तो कडक आहे, खूप आपल्याला शिस्त लावतो म्हणून आपण त्याला वाईट म्हणतो किंवा तो शिक्षकाला आपण नावं ठेवतो. परंतु तुकोबाराय म्हणताय, मायबाप, तो शिस्त लावतोय म्हणजे त्याच्या अंतःकरणात तुमच्याविषयी तळमळ आहे, तुमचं चांगलं व्हावं ही त्याची भावना आहे. म्हणून तुकोबाराय म्हणताय, काय करा, फक्त बाहेरून चांगल्या दिसणाऱ्या गोष्टीला मौल्यवान न म्हणता त्याच्या अंतःकरणात किती गोडी आहे याला किंमत द्या. ज्या इथे असंख्य उदाहरण तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये भेटतील. ज्याप्रमाणे आपले आईवडील आपल्यावरती रागवतात, परंतु त्यांच्या राग रागवण्यामागचा हेतू काय हे आपण शोधला पाहिजे. आईवडील रागवतात परंतु त्यांचं अंतःकरण शुद्ध असतं, ते आपल्याविषयी तळमळ व्यक्त करतात, आपल्याविषयी त्यांच्या मनामध्ये प्रेमाची भावना असते, म्हणून ते आपल्याला वाईट मार्गाकडून चांगल्या गोष्टींकडे खेचून आणतात. आणि त्यांचं बोलणं भलेही ते रागाने बोलत असतील, ते भलेही रागवत असतील, परंतु त्यांचं अंतःकरण हे आपल्यासाठी शुद्ध असतं, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणतायत. पुढे तुकोबारायांनी फणसाचं उदाहरण दिलेलं आहे. तुकोबाराय म्हणतात, वरी काटे फणस फळा, माझी अंतरी जिव्हाळा. बघा काय गोड उदाहरण आहे. तुकोबाराय म्हणताय, ज्यावेळेस आपण फणसाचं फळ बघतो ना, त्यावेळेस त्या फणसाच्या फळाला बाहेरून काटे असतात, परंतु त्या काट्यावरून आपण त्याची गोडी ठरवायची का? नाही. तुकोबाराय म्हणतात, अहो त्याच्या शरीरावरती, त्याच्या अंगावरती बाहेरून खूप काटे आहेत, परंतु जेव्हा तुम्ही त्याला कापाल ना मायबाप, तेव्हा त्याच्या अंतःकरणामध्ये जिव्हाळा म्हणजे अतिशय गोडी भरलेली आहे. जेव्हा तुम्ही त्या फणसाचे गरे खाल ना, तेव्हा तुम्हाला त्याच्या गोडीची गोडीचा अंदाज येईल, त्याची गोडी किती आहे हे तुम्हाला कळेल. तुकोबाराय इथे प्रत्येक वेळी आपल्याला हे जाणीव करून देत आहेत की माणसं ओळखताना फक्त त्यांच्या बाह्य अंगावरती जाऊ नका. एखादा व्यक्ती फटकळ असेल परंतु त्याच्या मनामध्ये प्रत्येक मनुष्याविषयी तळमळ असेल. तुम्ही नात्यामध्ये वागत असताना तसाच विचार करा. एखादा व्यक्ती भलेही फटकळ बोलत असेल परंतु त्याचं अंतःकरण आपल्याविषयी किती शुद्ध आहे या गोष्टींकडे तुम्ही जास्त लक्ष द्या, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणतायत. बघा, समाजामध्ये आपल्याला ज्ञान देणाऱ्या व्यक्ती आपल्याला कमी भेटतील. भले चार लोक आपल्याला चांगले गोड बोलतील म्हणून फक्त गोड बोलले म्हणून त्यांच्या जवळ न जाता त्यांच्या अंतःकरणात आपल्याविषयी किती प्रेम आहे, किती सद्भावना आहे याचा विचार करा, असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणतायत. बघा, या गोष्टीवरून तुम्हाला एका गोष्टीचा अंदाज आलाच असेल की तुकोबारायांनी निसर्गामध्ये येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा किती सखोलपणे अभ्यास केलेला आहे. तुकोबारायांनी पहिल्या ओळीमध्ये नारळाचं उदाहरण दिलं, नंतर तुकोबारायांनी फणसाचं उदाहरण दिलंय. पुढे आता बघा, तुकोबाराय आपल्याला मिठाचं उदाहरण देत आहे. तुकोबाराय म्हणताय, मिठे रुचविले अन्न नये संतत कारण. बघा, जर तुम्ही फक्त मीठ खायला गेलात तर ते तुम्हाला खरट लागणार आहे ना, परंतु जर तुम्ही मीठच नाही घेतलं तर तुमच्या अन्नाला चवही येत नाही. तुकोबाराय म्हणताय त्याचप्रमाणे जीवनामध्ये अशा असंख्य गोष्टी असतील, असे असंख्य माणसं असतील जे बाहेरून तुम्हाला कठोर दिसतील, ते बाहेरून तुम्हाला बिलकुल चांगले वाटणार नाही, परंतु त्यांच्या अंतःकरणाचा जेव्हा विचार कराल तेव्हा तुम्हाला त्या व्यक्तीविषयी आदर आणि प्रेमाची भावना निर्माण होईल, कारण तो व्यक्ती आपल्याविषयी खूप चांगला विचार करतोय हे तुम्हाला तेव्हा कळेल. पुढे तुकोबाराय म्हणतात, ऊस बाहेरी दिसे काळा. बघा काय गोड उदाहरण आहे, अंत रसाचा आगळा. बघा, तुकोबाराय म्हणताय की ऊस जेव्हा तुम्ही बघाल ना, ऊस आपल्याला काळा दिसतो. बघा, त्याचं बाह्य स्वरूप आहे ना ते अतिशय काळ आहे, म्हणजे तो दिसायला बिलकुल काळाझार दिसतोय, परंतु जेव्हा तुम्ही त्याला खाल ना मायबाप, तेव्हा त्याची गोडी एक वेगळ्याच प्रकारची आहे. सा-, ज्या ऊसापासून साखर बनते, म्हणजे गोडीची सुरुवात ज्या साखरेपासून होते, त्याचं शरीर कसं आहे तर ते काळं आहे, परंतु त्याचं अंतरात्मा, त्याचं हृदय कसं आहे तर हे अतिशय गोड आहे, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात. म्हणजे तुकोबाराय वेळोवेळी आपल्याला हे पटवून देत आहे की मनुष्याच्या फक्त कठोरतेवरती जाऊ नका, त्याच्या अंतःकरणात तुमच्याविषयी किती प्रेम आहे ती सद्भावना तुम्ही ओळखा आणि त्या व्यक्तीला जपा, असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय. बघा, तुकोबाराय प्रत्येक ओळीमधून निसर्गामधल्या वेगवेगळ्या गोष्टींचं उदाहरण आपल्याला देत आहेत आणि पटवून देत आहे की माणसं वेळीच ओळखायचे शिका. फक्त एखादा व्यक्ती तुमच्यासोबत खूप गोड बोलतोय म्हणून त्याला किंमत देताय तुम्ही, आणि एखादा व्यक्ती फक्त कधीमधी खऱ्या गोष्टी बोलतोय, कठोरपणे बोलतोय म्हणून त्याला त्याच्यापासून दुरावताय, ह्या गोष्टी सोडा आणि व्यक्तीची खरी किंमत ही त्याच्या हृदयातील अंतःकरणातील भावापासून करा, असं तुकोबाराय म्हणताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे मोल गोडी काय चाडवरील्या खोडी. काय गोड उदाहरण आहे. तुकोबाराय म्हणताय, अहो वरवर दिसणाऱ्या गोष्टीला काहीच किंमत नाही. म्हणजे वरून कितीही गोड बोलत असेल परंतु अंतःकरणामध्ये जर गोडी नसेल ना, तर जीवनामध्ये अशा व्यक्तींचा काहीच उपयोग नाहीये. बघा ना, एखादा व्यक्ती संकटामध्ये, परंतु एखादा व्यक्ती जर तुम्हाला रोज गोड बोलत असेल पण ज्या दिवशी तुम्ही संकटात आहेत त्याच दिवशी जर मदतीला धावून येत नसेल तर तुकोबाराय म्हणताय अशा व्यक्ती काय जाळायच्यात, काय उपयोग आहे अशा व्यक्तींचा. म्हणजे इथे तुकोबाराय वेळोवेळी आपल्याला हे सांगतायत की काय करा, अंतःकरण ज्या व्यक्तीचं शुद्ध आहे, तुमच्याविषयी ज्या व्यक्तीला खराच आदर आहे, त्याच व्यक्तीसोबत मैत्री करा, त्याच व्यक्तीसोबत नातं जपून ठेवा, असं या ठिकाणी तुकोबाराय आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या उदाहरणामधून पटवून देत आहेत. बघा, या अभंगामधून आजच्या काळात आपल्याला काय शिकता येईल, तर तुकोबाराय म्हणताय मानवी नात्यांमध्ये आजकाल खूप क्लेश वाढलेला आहे आणि ते नाते कसे जपवायचे. फक्त बाह्य अंगावरून नातं आपल्याला जप जपता येणार नाही, तर जर नातं टिकवायचं असेल तर एकमेकांविषयी खरी सद्भावना, खरं प्रेम, अंतःकरणापासून जेव्हा प्रेम असेल तेव्हाच आपलं नातं टिकेल, त्या व्यक्तीची किंमत, त्या व्यक्तीचा आदर आपल्या मनामध्ये राहील, असं तुकोबाराय म्हणताय. बघा, फक्त दिखावा करून, ज्याप्रमाणे एखाद्या राजकारणी व्यक्तीने फक्त दिखावा करावा, म्हणजे बघा आजकाल तुम्ही बघतच असाल सोशल मीडियावरती जेव्हा गोरगरीब लोक किंवा जे महानगरपालिकेमध्ये काम करणारे लोक असंख्य रस्ते झाडतात, सगळं शहर शुद्ध क्लीन करून ठेवतात, परंतु एखाद्या आमदाराने जावं आणि झाडू हातात घेऊन फक्त एखादा म्हणजे एक फुटाचा रस्ता साफ करावा किंवा फक्त हातात झाडू घेऊन फोटो काढावा आणि सगळ्या बातम्यांवरती त्याचाच प्रचार व्हावा की या या आमदाराने इथे इथे रस्ता झाडला. त्याप्रमाणे तुकोबाराय म्हणताय या दिखावेगिरीच्या जीवनाला बाजूला ठेवा आणि काय करा, जे खरे, जे म्हणजे बोलणं चमकदार आहे परंतु व्यक्तिमत्व चमकदार नसेल तर अशा व्यक्तींचा काही उपयोग नाहीये. तुकोबाराय म्हणतात खऱ्याची किंमत करा, फक्त बाह्य अंगावरती राहून बाह्य दिखाव्यावरती जाऊन आयुष्यात काहीच होणार नाही. कारण जेवढं आपण म्हणतो की पितळाने कितीही चमकलं तरी त्याची किंमत सोन्याला कधीच येणार नाही, त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणतायत जे लोक खरे आहेत त्या खऱ्या लोकांची किंमत या दिखावेगिरी करणाऱ्या लोकांना कधीच येणार नाही, त्यामुळे यांच्या नादी लागू नका, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणतायत. बघा, या अभंगातून लास्ट सारांश आपण शेवटी जो आपण म्हणतो बोध घ्यायचा, तो बोध काय घ्यावा, तर तुकोबाराय म्हणतायत बाह्य रूप म्हणजे पैसा, दिखावा, या गोष्टींपासून दूर राहा. मनामध्ये शुद्धता ठेवा, प्रेमळपणा ठेवा, गोडी ठेवा. हाच मोलाचा संदेश तुकोबारायांनी अभंगामधून दिलेला आहे. बघा, बोलताना जर एखादा शब्द माझ्याकडून चुकला असेल तर तुमचं लेकरू म्हणून मला पदरात घ्या. परंतु जर माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जाताना तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो, माझ्या तुकोबारायांच्या चरणी नतमस्तक होतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी माऊली.